घराघरात शिवबा जन्माला यावा यासाठी जिजाऊ होणे महत्त्वाचे वाटते का?
आज वैभवनगर सांगवी या परिसरामध्ये जिजाऊ जयंतीनिमित्त महिला बचत गटाच्या वतीनं जिजाऊ जयंतीचा कार्यक्रम घेतला. त्यामध्ये देशाचे सैनिक आजी माजी यांचा सत्कार कार्यक्रम आणि तुम्ही जसं विचारलं की जिजाऊला प्रत्येक जिजाऊला वाटतं की शिवबासारखा माझा मुलगा शूरवीर व्हावा. आता अनेक माध्यमात आताच एक माजी सैनिकांनी भाषण करते सांगितलं की कोणी डॉक्टर, कोणी इंजिनियर, कोणी देशाची सेवा, कोणी <clears throat> जन जनहिताचे कार्यक्रम किंवा लोकप्रतिनिधी, असं प्रत्येक महिलेला वाटतो. आणि मुलांना आईचं नक्कीच मुलं ऐकतात आणि आयांना बी विनंती आहे अशाच विचाराचे मुलं घडवावे आणि नक्कीच क्रांती होईल आणि नक्की नवा जी शिवबा तयार होईल.
शिवाजी महाराजांना सोळा वर्ष स्वराज्याची स्थापना केली होती. स्वराज्याची स्थापनेला सुरुवात केलेली होती आणि या वयामध्ये तरुण पिढ्या पिढ्या मोबाईल आहारी गेली, व्यसना व्यसनाधीन यातील युवकांना.
युवकाने नक्कीच मोबाईल वापरावा, मग किती वेळ वापरावा यासाठी नक्कीच आई वडिलांना त्याच्यावर आवर घालावा. आणि सामाजिक काम करतो आम्ही पण नेहमी कार्यक्रमातून सांगत असतो, शिवबा जर घडवला तर जिजाऊ मातेने जे सांगितलं त्याचं कटोकट पालन केलं आणि प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलाला व्यसनापासून आणि मोबाईलपासून नक्कीच सावधान करावं अशी मी विनंती करतो.
काय तुमचं?
या भागाचे वैभवनगरमधले सर्व नागरिक, सांगवी परिसरातले नागरिक व महिला बचत गटाच्या महिला, जिजाऊ मा महिला मंडळ यांनी जे कार्यक्रम घेतला आणि नरवाडे, विशेष म्हणजे नरवाडे सरने दोन हजार एकवीसपासून आमच्या गावामध्ये जिजाऊ जयंती चालू केली आणि सतत चालवत आहेत आणि आगळा वेगळा कार्यक्रम घेऊन सैनिकाचा सत्कार असेल, गावकऱ्याचा सत्कार असेल, महिलाचा सन्मान असेल असा कार्यक्रम घेतात. त्यामुळे नरवाडे साहेबांचे व सर्व या वैभवनगरवासियांचे मी मनापासून आभार मानतो.